माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. गुरुवार शिवजागर शंकराचे गाणे. या श्रावण महिन्यात शंभू जपायला बसतो या श्रावण महिन्यात शंभू जपायला बसले, शंभू जपायला बसले डम डम डमरू वाजले, शंभू जपायला बसले ने डमरू डमडम वाजले. या बाई श्रावण महिन्यात शंभू जपायला बसले, शंभू जपायला बसले डम डम डमरू वाजले, शंभू जपायला बसले ने डमरू डमडम वाजले. पहिल्या ग सोमवारी बेलबाई तीन पानाचा, पहिल्या ग सोमवारी बेलबाई तीन पानाचा, तीन पानाचा आणि बाई शंभूला वायाचा, तीन पानाचा आणि बाई शंभूला वायाचा. या श्रावण महिन्यात शंभू जपायला बसले, या श्रावण महिन्यात शंभू जपायला बसले, जपायला बसले आणि डमरू डमडम वाजले, जपायला बसले आणि डमरू डमडम वाजले. दुसऱ्या सोमवारी भस्म कपाळी लावायचा, दुसऱ्या सोमवारी भस्म कपाळी लावायचा, कपाळी लावायचा आणि शिवमुठ शंकराला वायाचा, कपाळी लावायचा आणि शंभूला शिवमुठ वायाचा. या श्रावण महिन्यात शंभू जपायला बसले या श्रावण महिन्यात शंभू जपायला बसले या, शंभू जपायला बसले या आणि डम डम डमरू वाजले या, शंभू डमायला बसले या आणि डमरू डमडम वाजले या. तिसऱ्या ग सोमवारी धोत्रा फूल शंभूला वायाचं, तिसऱ्या सोमवारी धोत्रा फूल शंभूला वायाचं, शंभूला वायाचं आणि शंभूला डोळे भरून पायाचं, शंभूला वायाचं आणि शंभूला डोळे भरून पायाचं. या महिन्यात, या श्रावण महिन्यात शंभू जपायला बसले या, जपायला बसले या आणि डमरू डमडम वाजतो या, जपायला बसले या आणि डमरू डमडम वाजत या. चौथ्या ग सोमवारी शिवमुठ शंकराला वायाची, चौथ्या सोमवारी शिवमुठ शंकराला वायाची, शंकराला वायाची आणि बेलाला ती शंभूला भुला वायाची, शंभूला वायाची आणि शंभूला भुल वयाची, शंभूला वायाची आणि शंभूला भुल वयाची. या श्रावण महिन्यात शंभू जपायला बसले या श्रावण महिन्यात शंभू जपायला बसले या, जपायला बसले या आणि डमरू डमडम वाजतो या. पाचव्या ग सोमवारी नैवेद्य पुरण पोळीचा, पाचव्या सोमवारी नैवेद्य पुरण पोळीचा या शिवाला दाखवायचा आणि श्रावण महिन्यात खायचा. शिवाला दाखवायचा आणि श्रावण महिन्यात खायचा. या श्रावण महिन्यात शंभू जपाला बसले या, या श्रावण महिन्यात शंभू जपाला बसले या, जपाला बसले या आणि डमरू डमडम वाजतो या. जपाला बसले या आणि डमरू डमडम वाजतो या. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः.